वीणाला आज ऑफिसला सुट्टी होती. आवरायची काहीच घाई नव्हती तिला. हातात चहाचा कप घेऊन ती बाल्कनीत आराम खुर्चीवर येऊन बसली. बाहेर अतिशय कुंद वातावरण होतं. कुठल्याही क्षणी पावसाला सुरुवात होऊ शकते असे वाटत होते. आणि पाऊस देख पडायला देखील लागला. मनमोहक टपोरे पाण्याचे थेंब बाल्कनीत येऊन पडत होते. कितीतरी वेळ ती एकटक पावसाकडेच बघत बसली होती. आत जाऊन बसायचं भान नव्हतं तिला. पहिल्यापासून पाऊस खूप आवडत होता तिला. कितीतरी वेळा छत्री असूनही ती अशीच पावसात भिजत घरी यायची. मनमोहक वातावरणात भान हरपायची ती. पण या वेळीचा पावसाळा अगदी एकटा होता. सुना सुना. करमत नव्हतं तिला. घरात उगीच पावसाकडे बघून तिला जुने दिवस आठवले. वीणाचं लहानपण छोट्याशा गावात गेलं. मुसळधार पाऊस कोसळायचा गावात. अगदी सतत धार लागायची. सगळे कंटाळून जायचे पावसाला. वीणा मात्र खुश असायची. पुढे ते शहरात शिफ्ट झाले. इकडे तो कोसळणारा पाऊस खूपच वेगळाच भासला तिला. कितीही पाऊस असो, शहरातील लोकांचं काम कधी थांबलंच नाही. अशाच एका रम्य संध्याकाळ संध्याकाळी पाऊस कोसळत होता. वातावरण अगदी छान गार झालं होतं. वीणा ऑफिसून घरी जाण्यासाठी बसस्टॉपवर बसची वाट बघत होती. गुलाबी ड्रेसमध्ये ती त्या दिवशी अतिशय सुंदर दिसत होती. रोहित त्याच बस स्टॉपवरून घरी जात जायचा रोज. तिथेच ऑफिस होतं त्याचं. तसे वरचेवर नेहमी बघायचा तो वीणाला. तो बस स्टॉपवर आला, सुंदर वीणाकडे बघत राहिला. बस स्टॉपवर अजून कोणी नव्हतं. पावसामुळे बस येत नव्हती. रोहितने टॅक्सी केली. तुम्हाला सोडू का मी घरापर्यंत? वीणाने होकार दिला. हळूहळू त्यांची ओळख वाढली. ओळख प्रेमात कधी बदलली समजलंही नाही. दोघांनी घरी सांगितलं. घरून होकार होता. दोघं अगदी अनुरूप होते एकमेकांसाठी. रीतसर लग्न झालं. अगदी छान सुरू होता त्यांचं. लग्नानंतर पंधरा एक दिवसात दोघं परत ऑफिसला जायला लागले. इतर दिवशी ऑफिस विकेंडला बाहेर जायचे ते मस्त पार्टी एन्जॉयमेंट सुरू होती. रोहित संसारिक होता आणि वीणा करिअर ओरिएंटेड. रोहितला लहान मुलांची खूप आवड होती. त्याला फॅमिली सुरू करायची होती. वीणाचे खूप लाड करणार होता तो. या विकेंडला तिच्याशी बोलायचं ठरवलं त्याने. संध्याकाळी वीणा घरी आली. तीच हाका मारत, रोहित चल आटोप लवकर, आज पार्टी करणार आहोत आपण. माझ्याकडून पार्टी. झालंय काय पण? रोहित उत्साही होता. अरे चल ना सांगते रस्त्यात. दोघं निघाले. त्यांच्या आवडत्या हॉटेलमध्ये पोहोचले. रोहित, मला प्रमोशन मिळालंय. पहिले सहा महिने ट्रेनिंगसाठी जावं लागेल. वीणा भरभरून बोलत होती. रोहित मात्र गप्प होता. काय झालं रोहित, बोल ना काहीतरी. तुला नाही आवडलं का माझं प्रमोशन झालं ते?
वीणा अंदाज लावत होती. तसं नाही वीणा, पण आपण फॅमिली स्टार्ट करणार होतो ना. किती स्वप्न बघितली होती मी. आता हे नवीन प्रमोशन म्हणजे परत एक वर्ष थांबा. Are you serious Rohit? तुला कळतंय का किती मोठी अचिव्हमेंट आहे ही? ऑफिसमध्ये सगळे टपून बसले होते या जागेसाठी. मी माझ्या हुशारीने मिळवलं हे आणि आता माझं स्वप्न होतं या पोझिशनवर वर पोझिशनवर येणे. अगं स्वप्न पूर्ण होतील पुढे, आयुष्य पडलंय त्यासाठी. आता आपलं वय आहे, तू विचार कर. रोहित वीणाला समजावत होता. मला काही ऐकायचं नाही. उद्या निघते आहे मी, सकाळची फ्लाईट आहे, ट्रेनिंग उद्याच सुरू होईल. वीणा तिच्या मतावर ठाम होती. प्लीज असं करू नकोस वीणा, माझा जरा तरी विचार कर. मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय. रोहित काकुळतीला आला होता. तिला विनवत होता. त्यावर वीणा म्हणाली, तुझाच विचार करते आहे मी रोहित, आपल्या भविष्याचा विचार करते आहे, तुला समजत नाही का? वीणा चिडली होती. मला तू हवी आहे, आपलं मूल हवं आहे, जास्त अपेक्षा नाहीत ग माझ्या. रोहित देखील कळवळून विनंती करत होता. पण वीणाने काहीही ऐकलं नाही. निघून गेली ती सकाळी सकाळीच. इकडे रोहित एकटा पडला. वीणाला फोन केला तरी ती नीट बोलत नसे. कामात बिझी झाली होती ती. ट्रेनिंग संपलं, तिथून वीणाची बदली दुसऱ्या शहरात झाली. रोहितने शिफ्ट व्हायला नकार दिला. आता त्यांच्यातील अंतर वाढत गेलं आणि रोहितने वीणाला घटस्फोटाची नोटीस पाठवली. सुरुवातीला काही वाटलं नाही वीणाला. ऑफिस कामात झोकून घेतलं तिने स्वतःला. थोड्याच दिवसातच तेच तेच काम करून वीणा कंटाळली. एकटी पडत गेली. काय नव्हतं तिच्याकडे, आलिशान फ्लॅट, गाडी, पोझिशन, पण तिचा रोहित नव्हता. त्याच्या आठवणीने वेड करायचे त्याच्या त्याच्या आठवणी वेड करायचे तिला. दोन तीन दिवस लागून सुट्टी होती. आईकडे जाणार होती ती. नको वाटायचं त्या शहरातल्या शहरात जायला आता. रोहितच्या आठवणी होत्या तिकडे. त्या आठवणी त्रास द्यायच्या तिला. विमान लँड झालं. बाबा आले होते घ्यायला. वीणा घरी गेली. आराम झाला. आईने आवडीचे पदार्थ केले होते. आईने विषय काढला, काय ठरवलंय पुढे तू वीणा? लग्न करणार की नाही? आई, उगीच तोच तोच विषय काढू नकोस. दोन दिवस आली तर नीट राहू दे मला. वीणा वैतागली होती. आई शांत झाली. वीणाला वाटलं उगीच बोललो आईला. आई, तुझ्यासाठी येते मी एवढ्या लांबून आणि उगीच लग्नाचा विषय नको घेत जाऊ. मला नाही करायचं लग्न आता. अगं पण आम्ही आहोत तोवर ठीक आहे, नंतर कसं होणार? पुढे लाईफ पडलं आहे तुझं. आई कळवळून बोलली. होईल जसं व्हायचं तसं. प्रेम एकदाच होतं, सारखं नाही. पण प्लीज आता हा विषय नको. म्हणजे तुझं अजून रोहितवर प्रेम आहे? आई विचारत होती. त्याला भेटत का नाहीस मग? हो आई, मी रोहितशिवाय कोणाचा विचार करू शकत नाही आयुष्यात, वीणा म्हणाली.
दुसऱ्या दिवशी वीणा आईसोबत खरेदीला गेली मॉलमध्ये. थोडी खरेदी झाली तेवढ्यात तिला रोहित बाहेरून जाताना दिसला. ती बाहेर आली. तो बाजूच्याच दुकानात खरेदी करत होता. काय करावं, जाऊन बोलावं का त्याच्याशी? वीणा विचार करत होती. हाय वीणा. रोहित तिच्या बाजूला उभा होता. काय बोलावं सुचत नव्हतं तिला. कशी आहेस? मी ठीक आहे, तू कसा आहेस? कसा असणार तुझ्याशिवाय? वीणाने चमकून बघितलं. रोहित म्हणाला, मला बोलायचं आहे तुझ्याशी वीणा. ओके, उद्या भेटू मग, वीणा म्हणाली. नाही, आत्ताच बोलायचंय. रोहित तर हट्टालाच पेटला. वीणाला खरं तर त्याचा हा हट्ट आवडत होता, पण ती काही बोलली नाही. दोघं आईला सांगून कॉफी शॉपमध्ये आले. लग्न करशील का माझ्याशी वीणा परत? मी तुला विसरू शकलो नाही, तुझाच विचार करतोय मी रात्रंदिवस. रोहित एकदम बोलून गेला. मला माफ कर, उगीच मी तुला घटस्फोट दिला. थोडा सपोर्ट करायला हवा होता मी, रोहित म्हणाला. माफी तर मीही मागायला हवी. मीही तुझा अजिबात विचार केला नाही. फक्त माझं स्वप्न, माझं काम याला महत्त्व दिलं, वीणा म्हणाली. दोघं बराच वेळ बोलत बसले होते. दोघांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. एक चांगला मुहूर्त बघून दोघांचं लग्न झालं. रोहितने वीणाच्या आईचे आभार मानले. त्यांच्यामुळेच आज ते एकत्र होते. पण यावेळी कधीही वेगळे होणार नव्हते ते. यावर्षीचा पावसाळा जरा जास्तच छान होता वीणा आणि रोहितसाठी. नवरा आणि बायको दोघांची साथ नेहमीच पाहिजे. दोघांनीही एकमेकांना थोडं थोडं समजून घेणं अतिशय आवश्यक असते. कथा आवडली असेल तरच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.